तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमत तालुक्यामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, वसमत तालुक्याचा हा बैल बाजार आहे. अं, तर मित्रांनो, खूपच चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी या बाजारामध्ये बैल जोडी येतात, शेतकऱ्याचे पण येतात आणि व्यापाऱ्याचे पण येतात.
मोरून घ्या.
तर मित्रांनो, तर आजचा बाजार, आजचा बैल बाजार भाव कसा आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मी. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. तुम्हाला रोज डेली बैल बाजाराचे, म्हैस बाजाराचे अपडेट आपल्या या फेसबुक आणि यूट्यूबद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी मित्रांनो हा आठवडी बैल बाजार आहे. तर या ठिकाणी या मित्रांनो या एक दोन महिन्यामध्ये महिन्यामध्ये परतीचा पाऊस खूपच म्हणजे चालू आहे मित्रांनो. रोज डेली पाऊस चालू आहे या वसमत तालुक्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये. तर खूपच या ठिकाणी पाठीमागं पाठीमागं मित्रांनो बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात या मैदानामध्ये भरत होता. तर आता मित्रांनो हा बाजार संपूर्ण रोडच्या कडेनं, बाजाराच्या कडेकडे मित्रांनो बैल बाजार भरत आहे. तर आज पण मित्रांनो टॉप क्वालिटीच्या बैलाच्या जोडीची काय किंमत आहे तर तुम्हाला एवढे दर मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नेमकंच मित्रांनो शेतकऱ्याच्या बैल यायला सुरुवात झालेली आहे. तर थांबता का एक मिनिट. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा एक नंबर मोठा मोपाचा बैल जोड आलेला आहे आपल्या वसमत बैल बाजारामध्ये. दादा, दाती कसे आहेत?
सहा सहा
दाताला मित्रांनो सहा सहा आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाल तर गाव कोणतं आहे तुमचं?
संपूर्ण गॅरंटी. नांदुसा.
नांदुसा. तुमचं नाव सांगा.
दत्ता बालाजी कल्याणकर.
तर जोडीची किंमत काय ठेवली दादा?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. दिवस मिळत नाही ना, एकदम शांत मित्रांनो, एका मापाचा जोड आहे.
नाही नाही काय कोणा.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शंभर तीनशे छत्तीस.
कमी जास्त होईल सौद्यामध्ये मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल.
काय होईल ना काय तर.
तर पाहू शकता एक नंबर जोड आहे घ्या समोर पाठीमागून पाहू शकता तुम्ही. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, शिंगखांदे एकसारखा जोड आहे मित्रांनो. एका मापा शेतकऱ्या जोड आलेला आहे आपल्या बाजारामध्ये. तर हा जोड कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, हे समोर पाहू शकता तुम्ही मोठ्या मापाचा शेतकऱ्याचा एक नंबर क्वालिटीचा मित्रांनो जोड आहे या बाजारामध्ये आलेला आहे वसमतमध्ये. तर क्वालिटी पाहू शकता. बाबा, किंमत काय सांगली व्हायची?
एक लाख सत्तर.
एक लाख सत्तर हजार. दाताला कसे आहेत?
दाताला चार चार झाले.
दाताला चार चार आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण. दिवस मिळत नाहीत ना? गाव कोणतं आहे तुमचं? टाकळगाव मित्रांनो, बाबाचं गाव आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
नाही, मला नाही सांगता येत.
तुमच्या संग कोण नाही का मित्रांनो? बाबाला फोन नंबर माहीत नाही. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं म्हणजे टाकलगाव का? टाक टाकलगाव म्हणून गाव आहे मित्रांनो वसमत तालुक्यामध्ये. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्या गावामध्ये जाऊन घेऊ शकता. नाव काय म्हणले तुमचं? निवृत्ती बागल. निवृत्ती बागल म्हणून बाबाचं नाव आहे मित्रांनो. टाकळ गावामध्ये टाकळगाव गावामध्ये जाऊन तुम्ही नाव सांगून खरेदी करू शकता. एक नंबर जोड आहे मित्रांनो. बाबापाशी फोन नंबर नाही. पाहू शकता मी पाठीमागून पुढून.
क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आता गोपीनाथ कोरडे यांच्या दावणी आलेला आहे. तर यांच्या दावणीची मित्रांनो टॉप क्वालिटीची गोरी पाहू शकता तुम्ही आज बाजारामध्ये आलेले आहेत. दादा किंमत काय सांगली दोन्हीची?
एक पंचेचाळीस.
एकला आहे का हे?
हा, एक
एकटा आहे मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. दाताला दाताला कसं आहे?
सहा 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 संपूर्ण गॅरंटी उमाट्या
दाताला सहा आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी संपूर्ण, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. शांत आहेत ना एकदम?
एकदम शांत.
एकदम शांत आहे मित्रांनो. कॉप पाहू शकता. एकटं कोणाला गोरं पाहिजे असेल तर तुम्ही गोपीनाथ कोरडे यांच्या दावणीला तुम्ही भेट देऊ शकता. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो सहा.
त्याची काय म्हणली किंमत?
याची पासष्ट.
पासष्ट हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. पाहू शकता जोड एकटं गोरे हे पण आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. लाल खंदारमध्ये नाही, लाल खंदारमध्ये गोरा आहे मित्रांनो. दाताला कसं आहे?
दोन दात.
दाताला दोन आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी.
दिवत मिवत लात काय माहीत नाही ना?
काय काय
तर तुमचा एकदा पुन्हा एकदा नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो सहा.
तर दादा आपल्या चॅनल कोण आणि फेसबुक पेज कोण गिऱ्हाईक आले तर कमी जास्त किंमत होईल ना?
होईल होईल.
तर मित्रांनो कोणाला हा पाहिजे असेल तर एक हे पण एकटा आहे आणि हे पण एकटा आहे. कामाला संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला हा दोन्हीपैकी एक वर पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा.
तर मित्रांनो पाहू शकता लहान गाव आहे तुमचं. लहानचे मित्रांनो व्यापाऱ्याचा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काळ्या कलरमध्ये आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. बाबा किंमत काय सांगली याची?
एक लाख.
एक लाख. दाताला कसं आहे?
दोन अर्धा.
अवधातमध्ये आहेत का?
हम्म.
अवधातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. कोणाला हा जोड पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त आहे ना बाबा?
होईल.
कामाची संपूर्ण गॅरंटी, कामाची मित्रांनो संपूर्ण गॅरंटी आहे.
हम्म.
जोड पाहू शकता मित्रांनो, एका मापाचा जोड आहे. अवधातामध्ये एक दोन दातामध्ये एक अवधातामध्ये ना, एक दोन दातामध्ये आणि एक अवधातामध्ये आहे.
हम्म.
तर तुम्हाला कोणाला एक जोड पाहिजे असेल तर लहान म्हणून लहान म्हणून एक गाव आहे वसमत तालुक्यामध्ये, त्या गावचा व्यापाऱ्याचा जोड आहे मित्रांनो. शेवटला बाबाचा नंबर पण देतो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हरण्या कलरमध्ये जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. खंदे शिंग एकसारखा जोड आहे मित्रांनो. लहान मापाचा जोड आहे. तर लहान शेतकऱ्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर याची काय किंमत सांगली हो?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत आहे. दाताला कशी आहे?
साधा.
दाताला सहा आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी. शा लातमीत होत नाही ना?
हम्म.
एकदम शांत मित्रांनो, गॅरंटीचे बैल आहे त्यांच्यापाशी. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही शेवटला नंबर पण देतो. बाबा याची काय म्हणली हो किंमत? एक मिनटं नंबर सांगता बाबा. तर मित्रांनो बाबांना दोन बैल आणले, दोन जोड आणले, ही एक जोड आहे आणि ही एक जोड आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर बाबापाशी नंबर नाही मित्रांनो, तर माझा नंबरवर कॉल करा तुम्ही, मी यांच्या मुलाचा नंबर देतो तुम्हाला. तर एक नंबर जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर काय सांगली बाबा या जोडीची किंमत? हां, एक लाख पाच हजार.
एक पाच.
दाताला कसे आहेत बाबा?
आदतच.
आदत आहेत का मित्रांनो? आदत वासर आहेत बाबा आणलेले आहे टॉप क्वालिटीमध्ये. लाल खंदारात ना? लाल खंदारामध्ये येतात नाही हे?
हम्म.
गावरानात का लालात? तर मित्रांनो जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. तर अवदातामध्ये वासर आहेत. तर मागलच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली ती बारके लहान मापाचे अवदातातले वासर दाखवा. तर समोर पाहू शकता बाबा, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना? कामाची गॅरंटी आहे ना? गाव कोणतं आहे तुमचं?
लावण.
लहान गावचेच मित्रांनो जोड आहे. फोन नंबर सांगता का तुम्हाला? माहिती आहे का फोन नंबर? सांगा फोन नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद सत्याऐंशी पंधरा चोपन्न
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी पंधरा चोपन्न. मित्रांनो बाबाचा जोड एक नंबर आहे मित्रांनो, एका मापाचा जोड आहे. अवदातामध्ये वासर आहेत मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हे एक आणि हे एक आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण कामाची गॅरंटी, लात मारीत नाही, एकदम शांत जोड आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा एका दादा हे तुमच्या बाबा हे याची काय सांगली जोडीची बाबा किंमत?
पंच्याण्णव
पंच्याण्णव हजार कि किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, हे एक नंबर गोरे आणले आहेत आपल्या बाजारामध्ये. दाताला कशा बाबा हे?
हजार
आदत वासर मित्रांनो, हे पण एका मापात जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. किंमत काय म्हणली बाबा याची? एक लाख पंच्याण्णव हजार फक्त मित्रांनो, पंच्याण्णव हजार फक्त आहे मित्रांनो.
पंच्याण्णव.
बाबाचा नंबर दिलेला आहे. बाबा तुमचं एक लाख आहे का हे? याचं काय म्हणली किंमत? पन्नास हजार. दाताला कसं आहे? दाताला चार आहे मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत आहे. कामाची गॅरंटी बाबा. तर बाबाचा मित्रांनो नंबर दिलेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर बाबांना दोन दोन जोड दोन जोड आणि एक बैल गोरा आणलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. लहान म्हणून एक गाव आहे वसमत तालुक्यामध्ये, त्या गावचे मित्रांनो बाबाचा जोड आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी कोणाला लहान मापाचं जोड पाहिजे असेल तर काय सांगली किंमत याची?
याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. का दाताला कसे आहेत?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे. हां,
नाही का इथं कसं जाऊन तेवढा बैल मध्ये.
तर मित्रांनो दाताला सहा सहा आहे. बाबा का कामाची गॅरंटी?
हा, फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. शांतात ना एकदम?
हा, एकदम शांत.
तुमचा फोन नंबर सांगता का?
देवराव मुंजाजी गायकवाड आहे, मी लोखंडी पिपळा.
लोखंडी पिपळा दे गायकवाड आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर माझी काढायचं नाही.
ठीक आहे, राहू दे राहू दे. आणि या गोऱ्याची काय सांगली?
गोऱ्याची
हां,
गोऱ्याची एकावन्न.
गोऱ्याची मित्रांनो एकावन्न हजार आहे. गोर पाहू शकता तुमच्या समोर आहे. गावरानमध्ये येते ना हे?
हा,
गावरानमध्ये गोर आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता.
चार दात.
दाताला चार आहे का? दाताला चार आहे.
हा, लावलेले काला.
कामाला संपूर्ण गॅरंटी आहे, संपूर्ण कामाला लावलेलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो यांची वसमतला दावण असते, तुम्ही या ठिकाणी तुम्ही येऊन खरेदी करू शकता.
गंगाधर लहान किती कोरडी.
गंगाधर लहान म्हणून नाव आहे मित्रांनो, कोरडे.
चार दोन चार झाले.
चार जाती आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर नंबर तुम्हाला देतो, माझ्याकडे नंबर आहे, व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या मैदानामध्ये संपूर्ण आपल्या वसमत तालुक्याचा बैल बाजार भरत होता. तर ह्या दोन महिन्यामध्ये मित्रांनो परतीचा पाऊस खूप जोरात पडत आहे. तर संपूर्ण या मैदानामध्ये चिखल झालेला आहे. तर शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल मित्रांनो असे रोडाच्या कडाला बैल बांधत आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काका किंमत काय चांगली व्हायची?
एकवीस
एक लाख वीस हजार किंमत आहे मित्रांनो. दाताला कसे आहेत?
जुटले
दाताला जुटलेले आहेत. गाव कोणतं आहे तुमचं? गुंज का?
रुंज
रु आशेगाव रुंज रुंज ना. आणि किंमत किंमत काय म्हणली?
एकवीस
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी, लातमीत काय माहीत नाही ना.
गॅरंटी काहीच नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
बाळा
त्र्याण्णव सत्तर सव्वीस त्रेपन्न बावीस.
त्र्याण्णव सत्तर सव्वीस त्रेपन्न बावीस. तर कोणी शेतकरी तुमच्यापाशी घे घेण्यासाठी आले तर किंमत थोडी कमी होईल ना.
हो.
तर मित्रांनो जोड मित्रांनो एक नंबर आहे, शेतकऱ्या जोड आहे, तुम्हाला तर माहितीच असते, कामाची संपूर्ण गॅरंटी असते. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण शेतकऱ्या जोड आहे. तर जोड पाहू शकता मित्रांनो. बाबा किंमत काय चांगली व्हायची? नाही दे, काय म्हणली किंमत?
एकवीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगली. दाताला कशात बाबा?
जुटले.
दाताला जुटलीत का? कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. दाताला जुटलेले आहेत. एक लाख वीस हजार ना? एक लाख वीस हजार किंमत सुटलेली आहे मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. बाबा गाव कोणतं आहे तुमचं?
गिरगाव.
गिरगावचे मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. पाहू शकता हे काय आणि हे काय मित्रांनो. चिखल असल्यामुळे तुम्हाला बैल काय जोडून दाखवत नाही मित्रांनो. पाहू शकता संपूर्ण चिखल आहे, तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाबा तुमचा फोन नंबर सांगता?
हो.
सांगा फोन नंबर.
शहाण्णव सत्तावन्न छत्तीस अठ्ठावन्न साठ.
हां हां हां. व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल.
तर मित्रांनो एक लाख वीस हजार किंमत सांगितली. गिरगावचा शेतकऱ्या जोड आहे. व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं चॅनलचं नाव सांगा. गिरगावचं मित्रांनो शेतकरी आहेत. तर मित्रांनो पाहू शकता काकाने एक टॉप क्वालिटीचं गोर आणलेलं आहे मित्रांनो बाजारामध्ये. देवणीमध्ये येते ना काका हे?
देवणीमध्ये
देवणीमध्ये येते. दाताला कसं आहे?
दोन लाख.
दाताला दोन आहे. कामाला पेटवले का संपूर्ण?
हो, पूर्ण कामाला
संपूर्ण कामाला लाव लावलेलं आहे मित्रांनो. काय किंमत सांगली हो काका याची?
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता गोरं तुमच्या समोर आहे.
कमी किंमत
सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
चांगलं इकडे गिऱ्हाईक असतंय.
किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होते होते.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच झिरो तीन चौऱ्याऐंशी पासष्ट.
हां. तर आपल्या चॅनलद्वारे कोणी आले तर किंमत थोडी कमी करा.
हो हो.
तर मित्रांनो पाहू शकता कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. डोत मिळत नाही, एकदम शांत आहे मित्रांनो.
ना बाया ना सोड द्या.
पाहू शकता समोर तुमच्या गोरा आहे, देवणीमध्ये गोरा आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे.
त्याची घे आपली हो सुरेंद्र.
हो हो एकच मिनिट एकच मिनिट.
त्या मोठ्या बैलापर्यंत घ्या घेऊन.
तर मित्रांनो पाहू शकता यांच्या मी आता दावणी आलेला आहे. व्यापारी दावणी मित्रांनो. यांच्या दावणीला चांगल्या क्वालिटीचे गोरे बैल तुम्हाला भेटून जातील. दादा हे एकटा आहे का जोड आहे?
ते एकच आहे.
याची काय म्हणली किंमत?
म्हणजे सदतीस.
सदोतीस हजार आहे. दाताला कसं आहे?
चार हजार.
दाताला चार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी?
सगळी गॅरंटी कामाची.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. आणि ह्या गोऱ्याची काय सांगली किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. गोरे पाहू शकता तुम्ही, एक नंबर गोरे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. पंचेचाळीस हजार ना? दाताला कसं आहे?
चार तास दोन तास दोन तास.
दोन दात आहे का? दाताला दोन आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी संपूर्ण आहे ना? हे जोड आहे का? हे एकटे एकटं आहे? याची काय चांगली? बावन्न हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. तुम्हाला एकटे गोरे एकटे बैल पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील यांच्या दावणीला. तर बावन्न हजार ना? बावन्न हजार रुपये किंमत आहे. दाताला कसं आहे? दाताला सहा आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी?
पुरी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. एक याची काय किंमत म्हणली?
त्याची पन्नास.
पन्नास हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसं आहे?
चार दात.
दाताला चार आहे. कामाची गॅरंटी?
सगळी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. डोब होत नाहीत ना?
नाही ना काही.
एकटं आहे का हे पण?
हो, हे हे त्याची पंचेचाळीस.
याची याची काय म्हणली किंमत? पंचेचाळीस हजार किंमत आहे. दाताला कसं आहे?
सहा दात.
दाताला सहा आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
या जोडीची काय किंमत सांगली
एक दहा.
मित्रांनो पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकरी म्हणजे यांच्या दावणीचा जोड आहे. दाताला कसा आहे?
सहा सात.
दाताला सहा सहा आहे का? कामाची गॅरंटी?
सगळी.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
तर जोड मित्रांनो पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर मोठा मोठा जोड आहे. किंमत किती म्हणली?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये. कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
तर मित्रांनो कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो. दादा तुझं नाव सांग.
माझं नाव आहे बालाजी श्रीरंग चौरे.
तुमचा फोन नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव.
आपले म्हणजे चॅनेल कोण, आकाश सूर्यवंशी चॅनेल कोण आणि फेसबुक पेज कोण कोणी आलं तर गिऱ्हाईक थोडी कमी कमी जास्त किंमत होईल ना?
हो, कमी जास्त होऊन जातं.
तर मित्रांनो आपलं चॅनल कोणी एकदा कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. आपल्या चॅनलचं नाव सांगा, किंमत थोडी कमी जास्त होईल. कामात संपूर्ण गॅरंटी यांच्या दावणीवरच्या बैलाची. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी या संपूर्ण या मैदानामध्ये आपल्या वसमत तालुक्याचा बैल बाजार भरत होता. तर मित्रांनो या महिन्यामध्ये खूपच परतीचा पाऊस पडत आहे, त्यामुळे या ठिकाणी मैदानाच्या कडकडनं मित्रांनो शेतकऱ्याचे बैल थांबलेले आहेत. पाहू शकता तुम्ही समोर तुमच्या टॉप क्वालिटीचा बैल आलेला आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल आहे, हाईटला पण हरण्या कलरमध्ये येत आहे. दाताला कसं आहे हो?
हे जाताना जुटले.
दाताला जुटले, कामाची गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो.
कामाची फुल गॅरंटी.
जोड पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. गाव कोणतं आहे तुमचं? आरळ का? तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो एकोणचाळीस पंचवीस सत्तावन्न.
हां हां, नाव काय तुमचं? किंमत थोडी कमी जास्त होईल ना? शांतात ना एकदम. तर मित्रांनो जोड दिलेला आहे, की जोडीची किंमत सांगलेली आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. आरळ म्हणून एक गाव आहे आपल्या वसमत तालुक्यामध्ये, त्या तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर घेता थोडं दिसत नाही तर पाहू शकता मित्रांनो. एका मापाचा मित्रांनो, एका कलर पण एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा आहे. तर कोणाला पाहिजे असले तर जोड नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आरळ म्हणून गाव आहे, त्या गावची जे शेतकऱ्याचा जोड आहे. ठीक आहे माझा. तर मित्रांनो फेसबुक पे पेजवर आपल्याला कमेंट आलेली आहे. तर टॉप क्वालिटीचे गोरे दाखवा या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये आलेले आहेत. जोड पाहू शकता मित्रांनो, हाईटला पण अंगाला अंगात पण एकसारखा आहे, कलर पण एकसारखा आहे. दादा दाताला कसं आहे?
अवधात.
अहो दातामध्ये कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी पूर्ण.
शांतात ना एकदम.
हो.
किंमत काय म्हणली?
किंमत सांगायला पाहिजे नव्वद.
सांगायची नव्हतं दादा, कमी जास्त होईल ना?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
लासीना.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर एकोणपन्नास चौऱ्याहत्तर झिरो आठ.
दादा व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो जोड पाहू शकता, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. अवदातामध्ये ना, अवदातामध्ये वसाऱ्यात मित्रांनो कामाची गॅरंटी आहे.
हो.
तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. हे तुमचंच आहे का? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचा जोड आहे.
हेडो बंदे.
तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एक एका एका मापाचा जोड आहे मित्रांनो. काय सांगली किंमत याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस चाळीस एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. नाव काय तुमचं?
आमचं नाव राहुल.
गाव कोणतं आहे?
गवळी थोरावा.
थोरावा या गावची मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. किंमत काय म्हणली?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार किंमत आहे. कामाची गॅरंटी.
का आलायला हो?
दाताला कशी आहे?
दाताला सहा सहा दात आहे.
दाताला मित्रांनो सहा सहा आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. कोणाला हा जोड पाहिजे असेल तर संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. दाताला सहा सहा आहे. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव.
हां
सहा
शहात्तर वीस सत्तावीस अठ्ठावीस झिरो नऊ.
हां दादा सौद्यामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
तर आपल्या चॅनल कोण कोणी आलं तर गिऱ्हाईक मित्रांनो थोडी कमी किंमत थोडी कमी जास्त होईल. तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पाटील. होय.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पांढऱ्या कलरमध्ये लहान मापाचा जोड आहे मित्रांनो. लहान शेतकऱ्यासाठी कोणाला हा जोड पाहिजे असेल तर काय सांगली बाबा किंमत याची?
पंच्याऐंशी.
हां, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
दाताला कसं आहे?
सहा सहा
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी बाबा?
फुल.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. गाव थोरावा, गाव थोरावायचे आहेत मित्रांनो.
अठरा.
तुमचा फोन नंबर सांगा.
मला नाही फोन नंबर नाही.
फोन नंबर नाही का?
नव्वद नव नव्वद एकोणपन्नास बेचाळीस तेवीस सत्तावीस.
नऊ हां नव्वद एकोणपन्नास बेचाळीस हां व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी आता गोविंद गव्हाणे यांच्या दावणी आलेला आहे. तर यांच्या दावणीच्या मित्रांनो तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गोऱ्याची किंमत काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. यांची जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये सर्वात मोठी दावण असते, संपूर्ण गॅरंटी असते मित्रांनो बैलाची. तर क्वालिटी पाहू शकता समोर आहे तुमच्या पाठीमागून पण एक दावण आहे, त्या दावणीची पण काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर संपूर्ण या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर गोविंद भाऊ काय चांगली किंमत आहे या जोडीची?
त्याचे काय एक पंचेचाळीस.
मित्रांनो एक लाख पंचेचाळीस हजार किंमत आहे. दाताला कशी आहे?
चार सहा आहेत.
चार सहा आहे. कामाची गॅरंटी म्हणजे तुमच्या दावणीच्या बैलाची म्हणजे डिवत मिळत का कोणतंच नाही ना?
पूर्ण संपूर्ण कामाची गॅरंटी. काय काहीच नाही, एक रुपया सगळं संपूर्ण गॅरंटीवर.
कामाची संपूर्ण गॅरंटी. तर काय म्हणली किंमत याची? एक लाख एक लाख पंचेचाळीस हजार किंमत आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी ना?
एक लाख पंचेचाळीस हजार रुपये
तर ह्या याची काय सांगली एकल्याची?
संपूर्ण संपूर्ण. याचे काय पंच्याऐंशी सांगा, चार दात
पंचेचाळीस हजार पंच्याऐंशी का?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये दात चा दाताला चार आहे मित्रांनो, किंमत आहे पंचा पंच्याऐंशी हजार रुपये. कामाची गॅरंटी
सगळी गॅरंटी, व्यवहारला बसण्याला कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो, पाहू शकता. आणि हे एकट्या याची काय सांगली गोऱ्याची?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत आहे. दाताला कसं आहे?
सहा आहे.
दाताला सहा आहे. तर मित्रांनो यांच्यापाशी तुम्हाला एकटे गोरे पण भेटून जातील, संपूर्ण कामाची गॅरंटी असते. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. तर मित्रांनो पाहू शक पाहू शकता गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचं जे समोरची दावण आहे, तर मागील दावणी संपूर्ण बैलाची किंमत सांगलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता दादा
ए बैल ते बैला धर बरं. ते बैलाचे थांब बाळा बाळा थांब.
दाताला कसं आहे दादा हे?
ते सहा सहा आहेत.
दाताला सहा सहा आहेत मित्रांनो, पाहू शकता जोड अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. कामाची गॅरंटी किंमत काय म्हणली?
त्या संपूर्ण गॅरंटी. त्याची एक पंचावन्न.
हे एक याची काय सांगली एकट्याची?
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? दाताला कसं आहे?
सहा दहा आहे.
दाताला सहा, कामाची गॅरंटी.
संपूर्ण का आम्हाला गॅरंटी.
हे जोड आहे का एकटा आहे?
हे जोड आहे एक जोड आहे.
हे जोड आहे का मित्रांनो? हा जोड आहे, पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. काय सांगितलं दादा किंमत आहे जोडीची?
त्याची एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. एक एकटा हे बैल आणि एक बैल आहे. तर किंमत शोधामध्ये कमी जास्त होईल. दाताला कशी आहे
शे चार सहा हे चार चार आणि सहा.
मित्रांनो? पहिले सहा आहे आणि चार आहे. तर या सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल का? काय सांगली किंमत याची?
यायची एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हा दाताला कसं आहे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी?
सगळी कामाची
कामाची संपूर्ण पक्की गॅरंटी आहे मित्रांनो. एकदम शांत बैल आहेत. तर अजून पण बैल आलेले आहेत, बैल पाहू शकता तुम्ही यांच्या दावणीला अजून पण टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर अजून बैलाची काही किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. दादा शेवटला नंबर देतो.
तर मित्रांनो पाहू शकता अजून पण एक जोड आलेला आहे. जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. एका मापाचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण खांद्याला पण एकसारखा जोड आहे. हा, गावरानमध्ये जोड आहे ते मित्रांनो. हे दादा दाताला कसं आहे? सास आहे का दाताला मित्रांनो? सास आहे. हाईटला पण एक नंबर जोड आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी संपूर्ण, कामाला संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. अजून एक पलीकडे जोड आलेला आहे, त्या जोडीची काय किंमत आहे सांगतो. दादा याची काय किंमत म्हणली?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार किंमत आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. दाताला कसं आहे?
चार चार.
दाताला मित्रांनो चार चार जोड आहे मित्रांनो. सौद्यामध्ये किंमत सौदा जोडीची सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. दादा तुझं नाव सांग.
गोविंद गव्हाणे भोगावकर.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चोपन्न.
हां, प्रत्येक जोडीची बैलाची किंमत व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो हो ना, कमी जास्त.
मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव सांगा. कोणाला जोड पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. कमी किमतीमध्ये थोडं कमी जास्त किंमत होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता समोर मी शेतकऱ्याचा एक नंबर जोड आलेला आहे. हरण्या कलरमध्ये जोड आहे. तर काय सांगली या जोडीची किंमत?
एकवीस एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. दादा दाताला कसं आहे?
दाताला आले.
दाताला आलीत ना? कामाची गॅरंटी?
फुल फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. दाताला काय आलीत मित्रांनो. किंमत काय म्हणली?
एकवीस एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी.
हो.
डोळ्यातून लातमीत मारत नाही ना?
चक चक गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
दिग्रस.
कराल डिग्रस ना?
हो.
कराल डिग्रस म्हणून एक गाव आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा हा जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. खात्रीशीर तुम्हाला बैल भेटतील याच्या यांच्यापाशी. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस सत्याहत्तर अठरा सत्तावीस.
हां, एकटा आहे का हे? लाल खंदारमध्ये येते ना हे?
हो.
तर मित्रांनो लाल खंदारमध्ये गोरे येते का? दाताला कसं आहे?
अवधात अवधात.
अवदातामध्ये सर्व कामाची गॅरंटी लावलेले पक्का आहे संपूर्ण कामाला.
पक्का आहे. हो. संपूर्ण संपूर्ण.
किंमत कमी जास्त होईल ना? तुमचा पुन्हा नंबर सांगा.
नव्वद बावीस सत्याहत्तर अठरा सत्तावीस.
हां, तर मित्रांनो गोर पाहू शकता, अवदातामध्ये आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. मोठ्या मापाचा गोर आहे. तर सौद्यामध्ये व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.